स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या तेजस्वी लिखाणातून उतरलेलं नाटक सन्यस्त खड्ग याचा पहिला प्रयोग मुंबईमध्ये 18 सप्टेंबर शुक्रवार 1931 रोजी झाला होता. म्हणजे यंदा या नाटकाला 93 वर्ष पूर्ण होत आहेत. गौतम बुद्धाचं जीवनचरित्र मांडता मांडता सावरकरांनी केवळ अहिंसा ही धोकादायक ठरू शकते किंवा दुष्टांच्या निर्दलनासाठी हिंसा करणं आवश्यक आहे हे या नाटकामधून ठासून सांगितलं. अर्थात सावरकरांचा रोख इंग्रजांवरती होता आणि या नाटकानं त्यावेळी प्रचंड असं समाजमन जागं केलं. लता दिदींचे वडील मास्टर दीनानाथ मंगेशकर यांच्या बळवंत नाटक मंडळीनं हे नाटक रंगमंचावर आणलं होतं. मर्मबंधातली ठेवही किंवा शतजन्म शोधिताना, रतिरंगी रंगे ध्यान, सुकृताची जगी अशी पदं त्यावेळी गाजली होती.